मला असं वाटतं जाग यावी असं कोण म्हटलं मला माहिती नाही, परंतु शिवसेना एक अमोल कोल्हे हवेवर निवडून येणारे खासदार आहेत. त्याला संघटनेत 20-20, 30-30 वर्ष झिजावं लागतं. ते झिजायचं त्यांना माहिती नाहीये, परंतु काही हरकत नाही, मित्र आहेत ते, त्यांनी त्यांचा सल्ला दिलेला आहे. परंतु शिवसेना शिवसेना प्रमुखाच्या विचाराची, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली चाललेली संघटना ही योग्य दिशेने मार्गक्रमण करेल. एखादा पराभव म्हणजे काय, पराभव आणि जय आणि पराभव या मला असं वाटतं एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. लोकसभेला जय मिळाला, आता पराभव मिळाला, आता पुन्हा येणाऱ्या निवडणुकीत जय मिळेल. त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही फार महाविकास आघाडी बिघाडी झाल्याची वाट पाहू नका. महाविकास आघाडीत बिघाडी कोणती नाही, सगळे पक्ष एकत्रित आहे. लोकसभा आणि विधानसभेचे गणित निवडणुका वेगळ्या असतात, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वेगळ्या असतात.